हे बघा, ही पण चिंबोरी मी ठेवून दिली आहे. आता ती जातील फ्रीजमध्ये. तर आपण या चिंबोऱ्यांचे डबे इथे ठेवलेले आहेत. या डब्यामध्ये इथे 15 मिनटं जास्तीत जास्त 15 ते 20 मिनटं आपण या फ्रीजरमध्ये ठेवणार आहोत आणि त्याच्यानंतर आपण त्यांना मारू शकतो अगदी सहजपणे. 15-20 मिनटं झालेली आहेत. आता आपण डब्यामधून काढूया. आणि हे बघा, इकडे ऑलरेडी 2 कापलेले आहेत, तोडलेत आणि आपण ही उघडून बघू. बघा जरा, हां हे बघा, आता आपल्याला अगदी सोपं जाईल, कारण फ्रीजमध्ये ठेवल्यावर चिंबोरी जरा गोठते आणि थंड थंड लागून बिचारी झोपते आणि मग तिला मारू शकतो.
हे बघा, दाखवतो तुम्हाला.
तिची हालचाल कमी होते. हालचाल कमी झाल्यामुळे आपल्याला मारायला सोपं जातं आणि आपल्याला भीती वाटत नाही मारायला. आपण अगदी सोप्या पद्धतीने मारू शकतो. हे बघा, म्हणून तुम्हाला जर चिंबोऱ्या मारायला जर जड जात असेल तर तुम्ही थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवा, डब्यामध्ये वगैरे किंवा पिशवीमध्ये, आणि मग नंतर मारा.